नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घन व घनमूळ हे प्रकरण पाहणार आहोत. तर स्पर्धा परीक्षामध्ये येणारे 4 अंकी, 5 अंकी, 6 अंकी अशी मोठ्यात मोठी संख्या घनसंख्या येते, तर त्याचे घनमूळ सेकंदामध्ये कसे काढायचं ती सोप्यातली सोपी ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर प्रथम संख्येचे घनमूळ काढण्यासाठी आपल्याला 1 ते 11 पर्यंतच्या घनसंख्या पाठ असणे आवश्यक आहेत. प्रथम आपण त्या मांडून घेऊ. बघा, 1चा घन किती आहे? 1चा घन बरोबर 1. 2चा घन किती आहे? 8. 3चा घन किती आहे? 27. 4चा घन किती आहे? 64. 5चा घन किती आहे? 125. 6चा घन किती आहे? 216. 7चा घन किती आहे? 343. 8चा घन किती आहे? 512. 9चा घन किती आहे? 729. 10चा घन किती आहे? 1000. आणि 11चा घन किती आहे? 1331. तर बघा, आपल्याला 9,41,192 या घनसंख्येचं काय करायचं आहे? आपल्याला घनमूळ काढायचं आहे. प्रथम आपण लक्षात काय ठेवायचं बघा, 2चा घन किती आहे? 8. आणि 8चा घन किती आहे? 512. बघा, 8च्या घनाला एका स्थानी कोणता अंक आला आहे? 2 आलाय. आणि 2च्या घनाला कोणता आहे? 8 अंक आहे. हे लक्षात ठेवायचं की 2 एकक स्थानी असेल तर काय घ्यायचं? 8 घ्यायचं. म्हणजे 2चं लग्न कुणाशी झालंय? 8 या संख्येशी झालंय. त्याचप्रमाणे बघा, या घनसंख्येमध्ये तुम्हाला अनेक संख्या तशी दिसेल. 3चा घन किती? 27 आहे. म्हणजे त्याच्या एकक स्थानी कोणता आहे? 7 आहे. आणि 7चा घन 343 आहेत. म्हणजे 7च्या घन आहे त्याच्या एकक स्थानी किती आहे? 3 आहे. म्हणजेच काय, 3च्या लग्न कुणाशी झाले? 7शी. 3चं लग्न कुणाशी झालंय? 7शी. म्हणजे 3च्या घनाला एकक स्थानी 7 येतो आणि 7च्या घनाला एकक स्थानी 3 येतो. हे जर दोन्ही तुम्ही लक्षात ठेवला, कोणतीही संख्या येऊ दे तर तुमचं घनमूळ पटकन एका सेकंदाच्या आतमध्ये तुमचं घनमूळ निघते. तर बघा, आपल्याला ही संख्या दिली आहे किती? 9,41,192 ही संख्या दिली. तर ह्या संख्येचा आपल्याला काय करायचं आहे? घनमूळ काढायचं आहे. तर बघा, 2चा घन 2 हे एकक स्थान आहे. 2चं लग्न कोणाशी झालंय? 8 सोबत. 2चं लग्न कुणासोबत झालंय? 8 सोबत. म्हणून इथं काय घेतली आपण? 8 घेतली. काय घेतली आपण? 8 घेतली. तर बघा आता ह्या 3 घन आहे म्हणून आपण काय करायच्या, एककपासनं 3 संख्या ह्या सोडून द्यायच्या, म्हणजेच 192 हे सोडून दिलं आपण. राहिले किती आता? 941. राहिले किती? 941. आता 941 मधून यातील कोणती घनसंख्या वजा होऊ शकते? तर बघा 1000 होऊ शकते का? नाही. म्हणजेच 729 ही काय आहे? 941 मधून वजा होते. म्हणजे 729 कशाचं घन आहे? 9चा घन आहे. म्हणून इथं काय करायचं? 9 लिहायचं. म्हणजेच 98 हे काय झालं तुमचं आन्सर आलं. 98 हे काय झालं? आन्सर आलं. बघा आता क्रॉस चेकिंग करून बघा तुमचा आन्सर हे बरोबर आहे का? 98चाच घन 9,41,192 आहे का? हे आपण क्रॉस चेक करून बघूया. बघा 98 गुणुले 98, 8 8 64, 6 गेल्या आजच्याला, 9 8 72, 72 आणि 6 78, एक घरवाद, 9 8 72, 7 गेल्या हातच्याला, 9 9 81, 81 आणि 8, 4 6 10 15 16, 9604. ह्याला आणि पुन्हा गुणुले 98 करायचं. 9604ला काय करायचं? 98 गुणिले करायचं. बघा 8 चौक 32, 0 0 3 आले, 8 संक 48, 4 गेले आजच्याला, 9 8 72, 72 आणि 4 76. बघा एक घर बाद, 9 चौक 36, 3 गेले आजच्याला, 9 गुणिले 0 0, वरचं 3 आहे तसं, 9 सक्क 9 सक्क 54, 5 गेले हातच्याला, 9 9 81, 86. बघा 2 6 आणि 3 9, 8 आणि 3 11, 6 आणि 4 10 आणि 1 11, 7 आणि 7 14. बघा आपला आन्सर आला का? म्हणजेच 98चा घन किती आहे? 9,41,192. बघा आपण सेकंदामध्ये हे घन काढलं, आपण सेकंदामध्ये घन काढलं. असंच आपण एक काय करूया, दुसरं उदाहरण बघूया. काय करूया आपण? दुसरं उदाहरण बघूया. बघा 7,04,969. 7,04,969. आता मला सांगा एकक स्थानी कोणता अंक आहे? 9. हां, म्हणजे 9चं लग्न कुणाशी झालंय? 9शीच झालंय. म्हणजे 9चा घन 729 आहे, त्याचा एकक स्थानी काय आहे? 9 आहे. म्हणजे 9च्या ला 9 लग्न कशासाठी? 9 झाले, म्हणून तिथं आहे ती संख्या घ्यायची 9. तीन डिजिट 3 अंक काय करायचा? कट करायचा. राहिला किती? 704. आता 704 मधून यातला कोणती घनसंख्या वजा होऊ शकते बरं? बघा बरं, 729 होऊ शकते का? नाही, कारण 704 पासून 729 काय आहे? मोठे आहे. म्हणजेच 512 ही काय आहे? घनसंख्या वजा होऊ शकते. म्हणून इथं काय आलं? 8 आलं. म्हणजेच आन्सर किती आला आपला? 89. आन्सर किती आला आपलं? 89. बघा विद्यार्थी मित्रांनो, किती अगदी सोपे आहे, जे आपल्याला सेकंदामध्येही सॉल्व्ह करता येतात. आता आपण ही दोन उदाहरण पाहू. तर बघा, एकक स्थानी कोणता अंक आहे? 3. हां, तर 3चं लग्न कोणाशी झाले रे? 7शी. म्हणून तिथं काय आला? 7 आला. ही 3 कट केली, लास्ट शेवटची 3 अंक राहिला किती? 658. 658 मध्ये यातील कोणता घन वजा होतो बघा बरं. 729 वजा होतो का? नाही. म्हणजे कोणता घन वजा होतो? 512. कोणता वजा होतो? 512. 512 कोणाचा घन आहे? 8चा घन आहे. म्हणून इथं काय आला? 87 आला. कोणाला? 87. आन्सर किती आला आपलं? 87. बघा फटाफट आन्सर यायला लागलेत की नाही. चला आता पुढचं उदाहरण पाहू. पुढचं कोणतं आहे बघा, 10,61,208. 10,61,208. 10,61,208. तर बघा एकक स्थानी कोणता अंक आहे? 8. 8चं लग्न कुणाशी झालंय? 2शी. म्हणून इथं आलं 2. 8चा लग्न कुणाशी झालंय? 2शी. म्हणून तिथं आलं काय? 2. तर बघा हे 3 गेले, राहिले किती? 1061. 1061 कोणत्या 1061 मधून कोणती घनसंख्या वजा करू शकतो आपण? बघा बरं, 1331 वजा करू शकतो का? नाही. म्हणजेच 1000 ही संख्या काय होते? जाते. म्हणजेच 1000 कोणाचा घन आहे? 10चा. म्हणून इथं किती आलं? 102. 102चा घन किती आहे? 10,61,208. म्हणून आन्सर किती आलं? 102. आन्सर किती आला? 102. आन्सर किती आला? 102.
आता आपण पुढील संख्या बघूया, घनसंख्या, त्याचा आपण घनमूळ काढायचा आहे. तर बघा कोणती संख्या आहे? 9261. एकक स्थानी कोणता अंक आहे? 1. एकक स्थानी कोणता अंक आहे? 1. एकक स्थानी कोणता अंक आहे? 1 आहे. तर एकचं लग्न एकशीच झालेलं आहे. एकचं लग्न एकशीच झालेलं आहे. बघा इथं 11चा घन 1331 आहे, म्हणजे एकचं लग्न एकशीच झालंय, म्हणून लास्टला काय आला त्यांचा? 1 आला. एकक स्थानी 1 घेतलं, 3 अंक सोडलं, राहिला किती? 9. 9 मधून कोणती घनसंख्या वजा होते बघा बरं. 1 होऊ शकते, 8 होऊ शकते, 27 होते काय? नाही. म्हणजे 8 हा कशाचा घन आहे? तर 2चा. 8चा वर्गमूळ, 8चा घनमूळ कोणता आहे? तर 2 आहे, म्हणून इथं काय आला? 21. 9261चा घनमूळ किती आहे? 21 आहे. 9261चा घनमूळ किती आहे? 21 आहे. तर याच्या पुढील आपण अनेक न्यूमरिकल पाहू. 4,21,875. 4,21,875. एकक स्थानी कोणता आहे? 5. म्हणजे 5चं लग्न कोणाशी झाले? 5शीच. म्हणजे 5चा घन 125 आहे, म्हणजे त्याच्या एकक स्थानी कोणता आहे? 5 आहे. म्हणजे 5चा लग्न कोणाशी झालंय? 5शीच झालंय. तीन संख्या सोडून द्यायचं. 3 काय करायचं? संख्या सोडून द्यायचं. राहिले किती? 421. 421 मधून कोणती घनसंख्या वजा होऊ शकते? मोठ्यात मोठी घनसंख्या वजा होऊ शकते. अशी कोणती घनसंख्या आहे? तर बघा 512 होऊ शकते का? नाही. 343 होऊ शकते. 421 मधून 343 आपण वजा करू शकतो. म्हणजे 343 हे काय आहे? कशाचं घनमूळ आहे, घन आहे? तर 7ची घन आहे. कशाचं घन आहे ते? 7चं घन आहे. म्हणून इथं काय करायचं? 7 लिहायचं. म्हणजेच 75चा घन किती आहे? 4,21,875. 4,21,875चा घनमूळ किती आहे? 75 इतका आहे. अशा प्रकारे आज आपण सोप्यात सोपी ट्रिक, घनमूळ काढण्याची सोप्यात सोपी ट्रिक आपण आज बघितली. धन्यवाद.